Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या म्हणजेच 7 जानेवारीच्या भागात सायली खूप टेन्शनमध्ये असल्याचं अर्जुनला जाणवतं, म्हणून तो चैतन्याला तिची विचारपूस करायला सांगतो. सायलीच्या हे लक्षात आल्याने ती सुद्धा चैतन्याला जशास तसं उत्तर देते. तिथे सुमन नागराजचा पाठलाग करत महिपतला किडनॅप करून ठेवलेल्या जागी पोहोचते. आपल्या नवऱ्यानेच महिपतला किडनॅप केलं हे पाहून तिला धक्का बसतो. सुमनकडून चुकून कशाचा तरी आवाज होतो आणि नागराजला संशय येतो. त्याचे गुंड शोधाशोध करतात. नागराजला सुमन एका बाजूला लपलेली दिसते. नागराजची नजर जाताच सुमन तिथून पळ काढते. सुमन सायलीला फोन लावते आणि सगळं सांगणार तितक्यात नागराजला ती दिसते.
महिपत आणि आमचे हे, मला हे सायलीला सांगायलाच हवं. हॅलो हॅलो सायली, मी काय सांगते ते नीट लक्ष देऊन ऐक.
तो तिला खेचत गॅरेजमध्ये आणतो आणि नागराजच्या शेजारी बांधून ठेवतो. तुला तुझी बायको आवरता आली नाही असं महीपत नागराजला सुनावतो. सुमन नागराजकडे तिला सोडवण्यासाठी गयावया करते. सुमन काकीचा फोन अर्ध्यात कट झाल्याने सायलीची चिंता वाढते. सायली एकटीच घराबाहेर पडते. सुमनच्या घरी जाते. घराला टाळा असतो. हा काहीतरी विचित्र प्रकार असल्याचं तिच्या लक्षात येतं. दुसरीकडे प्रिया साक्षीला भेटते. प्रिया अत्यंत हुशारीने तिला घाबरवते. माझं आयुष्य खूप चांगलं होतं, पण एक खून केला आणि सारं चित्रच बदललं असं साक्षी म्हणते. त्यावर प्रिया साक्षीला तू घराबाहेर पडू नकोस, तुला धोका आहे असं म्हणते. गोड बोलून प्रिया साक्षीचा विश्वास जिंकते. साक्षीच्या फोनवर आलेला मेसेज पाहून ती लाजते. हिला नेमका कुणाचा मेसेज आला असेल असा विचार प्रिया करते. तिथे अर्जुन आणि चैतन्य सायलीला शोधत असतात. सायली चैतन्याला फोनवर सुमन काकू हरवल्याचं सांगते.
अरे सगळेजण आत बसलेत सर.
सायली कुठेच सापडत नाही आणि तिचा फोन पण लागत नाही.
सायली न सांगता गेल्याने अर्जुन इमोशनल झालेला असतो. सायलीला पाहून तो तिला मिठी मारतो. नंतर सायली अर्जुनला काय काय घडलं हे सविस्तर सांगते. सुमन काकी किडनॅप झाल्याचा त्यांना संशय येतो. आगामी भागात अर्जुन पोलिसात सुमन काकी किडनॅप झाल्याची तक्रार करतो. यावेळी तो थेट नागराजच्या नावाने तक्रार करतो. पुढे काय घडणार यासाठी पाहायला विसरू नका Tharla Tar Mag फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी मालिका विश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.